गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय सदतीसावा. नागनाथास दत्तप्रभूंचे दर्शन. श्री गणेशाय नमः. नागनाथाच्या प्रस्तावाला संमती देऊन पुजारी कामास लागला. कामाठी, आचारी, पाणके, वाडपी आदी मंडळी ठरविण्यात आली. उत्तम प्रकारे सजविलेले मंडप उभारण्यात आले. अन्नसत्राची दवंडी पिटण्यात आली. कोल्हापुरातील सर्वांनाच जाहीर आमंत्रणे गेली आणि एका शुभदिनी अन्नसंतर्पणास सुरुवात झाली. उत्तम प्रकारची नानाविध पक्वान्ने खाऊन मंडळी संतुष्ट होऊ लागली. ही समाराधना महिनाभर चालली होती. सर्व आयतेच मिळत असल्यामुळे गावात चूलच पेटली नाही. नागनाथ दत्तप्रभूंची वाट पाहत होता, पण ते भेटले नाहीत. या उपक्रमामुळे दत्तप्रभूंची मोठी पंचाईत झाली. पहिल्या दिवशी विद्रूप माणसाचे रूप घेऊन ते भिक्षा मागू लागले. तेव्हा प्रत्येकाने त्यांना अन्नछत्रात जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते तिकडे गेले आणि तेथील अन्न सिद्धीच्या योगे तयार होत आहे हे पाहून माघारी वळले. आपण काशीमध्ये ज्या लहान मुलाला ही सिद्धी दिली होती तो वटसिद्ध नागनाथ आपल्या दर्शनाच्या हेतूने ही समाराधना घालीत आहे हेही त्यांना कळले. मंडपातील लोकांनी त्यांना जेवून जाण्याचा आग्रह केला, पण ते थांबले नाहीत. त्यांनी कोरडी भिक्षा मागितली व काशीमध्ये जाऊन भोजन केले. पुढे महिनाभर हाच उपक्रम चालू होता. या अवधीत कोणी विचारल्यास मी भिक्षान्ना वाचून इतर अन्न सेवन करीत नाही असे उत्तर ते देत असत. महिना होऊन गेला तरी प्रयत्नांना यश येत नाही म्हणून नागनाथ हिरमुसला. या संदर्भात आपण चौकशी करावी म्हणून त्याने ग्रामस्थांना विचारले, अन्नछत्राचा उपक्रम नीट चालला आहे ना? गावात कोणी उपाशी तर राहत नाही? जर कोणी ठरवून येत नसेल तर मला सांगा, मी त्याची स्वतः भेट घेईन. त्यावर ग्रामस्थ म्हणाले, एक भिक्षुक रोज गावातून हिंडतो, पण भिक्षान्न सेवन हा त्याचा नियम असल्याने अन्नछत्राकडे फिरकत नाही, कोरडी भिक्षा मागून निघून जातो. ते ऐकून नागनाथाचे डोळे चमकले. ते साक्षात दत्तात्रेयच आहेत हे त्याने ओळखले. तो त्यांना म्हणाला, मी तुम्हाला इथलेच धान्य देतो. तो भिक्षुक भिक्षेसाठी आला की तुम्ही त्याला कोरडी भिक्षा म्हणून मी दिलेले धान्यच द्या.
तो हे धान्य स्वीकारणार नाही याची मला खात्री आहे. त्याने नकार दिला तर तत्काळ मला येऊन सांगा. त्या भिक्षेकऱ्याला मी स्वतः भेटणार आहे. आपण माझे एवढे काम कराच. नाथाच्या शब्दाला मान देऊन ती मंडळी धान्य घेऊन आपापल्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी दत्तप्रभू नित्याप्रमाणे गावात हिंडून भिक्षा मागू लागले. तेव्हा ग्रामस्थ मंडळी त्यांना नाथाकडील धान्यच देऊ लागली. पण ती सिद्धांनाची भिक्षा आहे हे कळताच श्री गुरु ते घेईनात. ते पाहून लोकांनी नागनाथाला तसा गुपचूप निरोप धाडला. ती बातमी कळताच तो त्वरेने धावला. लोकांनी त्याला दुरूनच तो भिक्षेकरी दाखवला. तेव्हा नागनाथाने पुढे जाऊन अनन्य भावाने त्याच्या चरणांवर मस्तक ठेवले व म्हणाला, गुरुमाऊली, तू माझ्यासारख्या दीनपतितांची आई आहेस. मग मला पाडसाला कशी विसरलीस? आपल्या मागे आपल्या बाळाची काय अवस्था झाली असेल हे पाहण्यासाठी एकदाही मागे वळून पाहिले नाहीस. आज गेली वीस वर्षे मी तुझी वाट पाहतो आहे. पाण्या वाचून तडफडणाऱ्या मासोळीसारखा तळमळतो आहे. तुझ्या कृपा वर्षावाशिवाय ही तगमग शांत होणार नाही. बोलता बोलता नागनाथाचा कंठ दाटून आला. त्याचे डोळे अश्रूंनी भरले. त्यावेळी काकुळतीने रडणाऱ्या नागनाथाला पाहून श्री गुरूंचे अंतःकरण द्रवले. तो आपल्याला भेटण्यासाठी किती प्रयत्नशील होता ही गोष्ट ते जाणून होते. त्यांनी नाथाला हृदयाशी धरले, प्रेमाने थोपटले. मग त्याला एकांतात नेऊन दिव्य ज्ञानाचा उपदेश केला. त्या उपदेशाने त्याच्या अज्ञानाचे समूळ निरसन होऊन तो ब्रह्मसुखात बुडून गेला. त्याच्या जन्माचे सार्थक झाले. त्याने श्रीगुरूंना पुन्हा एकदा वंदन केले. तेव्हा ते म्हणाले, बाळ, गुरु हा प्रेमाचा सागर असतो. तो कठोर होऊच शकत नाही. त्याचे आपल्या वत्सावर नेहमीच लक्ष असते. ही गोष्ट तू कायम लक्षात ठेव. त्यानंतर नागनाथाला घेऊन ते व्यानमंत्राच्या सहाय्याने काशीस आले. तेथे विश्वेश्वराचे दर्शन घेऊन बद्रिकाश्रमास गेले. तेथील प्रसिद्ध शिवालयात जाऊन त्यांनी नाथाला भगवान शंकरांचे दर्शन घडविले. त्यांना नागनाथाची समग्र हकीकत सांगितली. ते ऐकून भगवानांना आनंद झाला. त्यांनी दत्तप्रभूंना नागनाथास नाथ दीक्षा देण्यास सांगितले. मग सहा महिने तेथेच राहून दत्तात्रेयांनी नाथाला सर्व कलाविद्यांमध्ये पारंगत केले. नाग अश्वत्थाकडे नेऊन त्याच्याकडून सर्व साधने सिद्ध करवून घेतली. तेथून त्याला पुन्हा बद्रिकाश्रमास नेले. तेथे त्याला नाथ दीक्षा देऊन परंपरेने सालंकृत केले व तपश्चर्येस बसविले. ती तपश्चर्या पूर्ण होताच देवांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात त्याच्या तपाचे उद्यापन केले. या प्रसंगी देवांनी नाथाला अनेक वर दिले.
त्यानंतर श्रीगुरूंनी त्याला तीर्थयात्रेस पाठविले आणि स्वतः गिरनार स्थानी परतले. नागनाथास जयप्राप्ती. तीर्थयात्रेस निघालेला नागनाथ अनेक पुण्यक्षेत्रे करीत पुढे बालेघाटात आला. जनसंपर्क नको म्हणून तो अरण्यातच राहत असे. पण अज्ञात राहूनही त्याची कीर्ती वाढतच गेली. त्याचे पावन सानिध्य लाभावे म्हणून पुष्कळ भक्तमंडळी तेथेच वस्ती करून राहिली. नाथाने त्या वस्तीला वडवाळगाव हे नाव दिले. एके दिवशी त्याची कीर्ती ऐकून machindranath त्यास भेटावयास गेला. पण मठापाशी येताच नागनाथाच्या शिष्यांनी त्याला अडवले आणि म्हणाले, नाथांच्या परवानगीशिवाय आपल्याला आत जाता येणार नाही. आम्ही त्यांना विचारून येतो तोपर्यंत येथेच थांबा. ते ऐकून मच्छिंद्रास राग आला. हा संत आहे की राजा? देवद्वार आणि साधुद्वार नेहमी मुक्तच असले पाहिजे. ते काही नाही. या भोंदू साधूला त्याच्या दंभाचाराबद्दल धडा शिकवलाच पाहिजे, असा विचार करून त्याने त्यांना ठोकण्यास सुरुवात केली. तो आरडाओरडा ऐकून नागनाथाचे सातशे शिष्य त्याच्यावर धावले. तेव्हा मच्छिंद्र अधिकच खवळला. त्याने स्पर्शास्त्राने त्या सर्वांना जमिनीला खिळवून टाकले आणि प्रत्येकाच्या थोबाडीत देऊ लागला. या कोलाहलाने समाधीमग्न नागनाथ एकदम भानावर आला. मठाबाहेर येताच आपल्या शिष्यांना मारणाऱ्या मच्छिंद्राला पाहून त्याचा संताप अनावर झाला. एका दीक्षित नाथ जतीचा तो क्रोध आणि तो करीत असलेले ते अशोभनीय कृत्य पाहून त्याला वाईट वाटले. याला वठणीवर आणून याची नाथ दीक्षाच काढून घ्यावी असा विचार करून त्याने गरुड बंधन मंत्राने स्वर्गातील गरुड खाली येणार नाही अशी व्यवस्था केली. मग विभक्तास्त्राने शिष्यांना मुक्त केले. ते पाहून मच्छिंद्राने त्यांच्यावर पर्वतास्त्र टाकले. नागनाथाने वज्रास्त्राने त्याचे चूर्ण केले. आपल्या अस्त्राचा नाश करण्यासाठी इंद्राने सहाय्य केले म्हणून मच्छिंद्राने वाताकर्षणाचा प्रयोग करून त्यास खाली पाडले आणि वज्रकाळी विद्येने वज्रास्त्राचा नाश केला. नागनाथाने वातप्रेरक अस्त्राची योजना करून इंद्रास शुद्धीवर आणले. तेव्हा या नाथांच्या भानगडीत आपण न पडलेले बरे असा विचार करून इंद्र स्वर्गाकडे पळाला. अशा प्रकारे परस्परांशी झुंजताना ते युद्ध निर्णायक वळणावर आले. आपली सर्व अस्त्रे निष्प्रभ झालेली पाहून मच्छिंद्राला आता काय करावे असा पेच पडला. तोच नागनाथाने त्याच्यावर सर्पास्त्र सोडले. त्यामुळे हजारो सर्प उत्पन्न होऊन मच्छिंद्रास दंश करू लागले. त्याने गरुडास्त्राचा मंत्र जपला, पण नागनाथाने आधीच गरुड बंधन केल्यामुळे त्याचा उपयोग झाला नाही. सर्पांच्या दंशांनी machindranath कासावीस झाला. सर्व शक्ती एकवटून तो प्राणरक्षणासाठी दत्तगुरूंचा धावा करू लागला.
त्यावेळी त्याच्या मुखातून दत्तगुरूंचे नाव ऐकून नागनाथास संशय आला. हा आपला गुरुबंधू तर नाही? तो चौकशीसाठी मच्छिंद्राकडे गेला व म्हणाला, तू कोण आहेस आणि माझ्या गुरूचे नाव का घेत आहेस? मच्छिंद्राने उत्तर दिले, मी machindranath, नाथपंथातील पहिला जती, दत्तप्रभूंचा पहिला पुत्र, जालंधर भर्तरी रेवण यांचा थोरला गुरुबंधू आहे. ते ऐकून हा आपलाही थोरला बंधू आहे, त्याच्या बाबतीत हे आपण काय करून बसलो या विचाराने नागनाथाच्या डोळ्यात टचकन पाणी आले. त्याने गरुडाला त्वरित बंधनमुक्त केले आणि गरुडास्त्राचा जप केला. त्या अस्त्रप्रभावाने गरुडाची धाड येताच आपले विष शोषून सर्प अदृश्य झाले. नाथांना वंदून गरुडाला तसाच परतला. नागनाथाने मच्छिंद्राच्या चरणांना वंदन केले. त्याला आपली खरी ओळख सांगितली. मग काय विचारता, नागनाथ आपला गुरुबंधू आहे हे ऐकून त्याचा राग कुठल्या कुठे गेला. त्याने त्याला मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले आणि त्याच्या पराक्रमाचे कौतुक केले. नागनाथाने मच्छिंद्राला आदराने आपल्या आश्रमात नेले. त्याला आग्रहाने महिनाभर तेथेच ठेवून घेतले. एके दिवशी मच्छिंद्र नागनाथाला म्हणाला, तुझ्या आश्रमात लोकांना मुक्त प्रवेश असावा. ते लांबून तुला भेटावयास येतात, पण पहारेकऱ्यांमुळे त्यांची निराशा होते. आपल्या तंट्याचे कारणही तेच आहे. त्यावर नागनाथ म्हणाला, दादा, मी तरी काय करू? त्यांच्या येण्याने माझ्या निरंतर ध्यानात खंड पडतो, त्यामुळे रक्षक ठेवावे लागतात. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, ध्यानात खंड पडतो हे मान्य, पण चांगुलपणा सोडू नये. लोक पवित्र होण्यासाठी साधूंच्या दर्शनास येतात, त्यांना विनमुख पाठवणे आपल्यासारख्यांना शोभत नाही. परोपकार आणि लोकोद्धार यासाठीच आपला जन्म आहे. आता हा अडसर काढून टाक. त्यानंतर machindranath तीर्थयात्रेस निघून गेले. मच्छिंद्राच्या सांगण्यानुसार नागनाथ सर्वांना भेटू लागला. दीनदुबळ्यांची दुःखे दूर करू लागला. एके दिवशी त्याच्या चांगुल नावाच्या शिष्याची पत्नी मठात मरण पावली. तिला नागनाथाने पुन्हा जिवंत केले. याचा बोभाटा होऊन लोक मृतकाला त्याच्यापाशी आणत आणि नागनाथ त्याला उठवून त्याचे कल्याण करी. त्यामुळे यमधर्मास संकट पडले. ही गोष्ट त्याने ब्रह्मदेवास सांगितली. तेव्हा ब्रह्मदेवाने नागनाथाची स्वतः भेट घेतली आणि लोकांची समजूत कशी काढायची ते सांगून त्याला त्या अद्भुत कर्मापासून परावृत्त केले. पुढे नागनाथाने नऊ शिष्यांवर प्रसाद केला. हे सर्व सिद्ध पदवीस प्राप्त झाले. त्याने एक कोटी एक लक्ष शाबरी मंत्र तयार केले. आपल्या असंख्य भक्तांचे कल्याण केले व समाधी घेतली. अध्याय सदतीसावा समाप्त.